बाजारात जाण्यासाठी काही स्त्रिया व काही पुरुष निघाले आहेत. जाताना एका घराच्या दारात एक स्त्री डोक्याला हात लावून बसलेली ते पाहतात. ते सर्व तिच्याजवळ येतात व त्यांच्यात हा संवाद सुरू होतो.
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
न ग बाई, न ग बाई, न ग बाई.
का बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
आव मंडळी, डाळ, तांदूळ, भाजीपाला, साबण, कपडे, चपल्या, काय बाय लागत नाही आपल्या या संसाराला.
मग ते समजा घेऊन ये की त्यात अवघड काय?
अरे आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समध्या वस्तू कॅरी बॅग मध्येच देतात की.
तोच तर समजा मोठा घोटाळा हाय.
कसा काय, कसा काय, कसा काय?
का कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू ओतून डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या समध्या कारी बघा गटारातील अडकतात, समध्या नाल्यात तुडून भरतात आणि सांडपाणी येते की रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
तेच तर सांगते म्या, ध्यानात येतं का नाही म्हणून म्हणते मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
न ग बाई, न ग बाई, न ग बाई. अव माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिले काय झाले?
अव माझी हरणी दुधाची म्हैस मला सोडून गेली.
कुठं? जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? का नाही केले तू औषध पाणी?
तुझ्यासाठी रडगा प्लास्टिकच्या कॅरी बघा तिनं चाऱ्या चघळल्या, तिच्या पोटात गेल्या म्हणून तिचं मरणच ओढलं. तिचं बिचारं रेडकू रड रड रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं अडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लास्टिकचा कचरा हेच कारण, जनावरांचं ओढतंय मरण. म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
अहो, सरकारने काढलाय आदेश, स- प्लास्टिक नका वापरू हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचवूया असा दिलाय संदेश. पेपरातली बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही अंगठा बहादर नाही.
सांग रे बाबा, सांग रे बाबा, मला आठवत नाही. पेपरात आलंय तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर
काय झालं समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी. दोन हजार कास डोळ्यातून वाहतात अस्व.
अरे अरे अरे, फार वाईट घडलं. प्लास्टिकच्या उकळातून जल सुधीत नाही वाचलो.
ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही,
आणखी आखरीत घडलंय तरी काय?
आपण आणि आपली पोरबा प्लास प्लास प्लास्टिक वापरू वापरू नका, सरकारने केलाय कायदा, सजीवांना वाचवायचा केलाय वायदा.
खरंच की काय?
तेच तर सांगते म्या. आपण आपली पोरबाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत हाय.
कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वरती आली, शेतात पीक येईल कसं? कशी मिळतील खंडीभर कणस? म्हणून म्हणते मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
त्यापेक्षा म्या सांगतो तसं कर, समध्या लोकांना उपदेश कर.
त्यो काय?
वापरू पिशवी कापडाची अन कागदाची, नको प्लास्टिक. काय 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 सुंदराची.
काळजी घेऊ.
आता तरी बाजाराला जाशील नाही.
होय होय होय, पण मी प्लास्टिकची थैली हातात धरणार नाही. मला बाजार मला बाजाराला जायचं भाई, मला बाजाराला जायचं हाय.
चला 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 बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला. कागद कपडाच वापरा, नको प्लास्टिक कचरा, होत नाही त्याचा निचरा. आता तरी सांगते वसुंधरा, कागद कपडाच वापरा.
धन्यवाद.
शंभर शंभर मार.